वळूयात पुढच्या बातमीकडे. अस्थिव्यंग मुलांकरता शस्त्रक्रिया पूर्व तपासणी शिबिर करण्यात येते. शंभरपेक्षा अधिक मुलांची तपासणी सुरू आहे. चव्वेचाळीस मुलांवरती मोफत शस्त्रक्रिया देखील केली जाणार आहे. बालपणापासूनच अनेकांना व्याधी असतात आणि ह्या व्याधी बालपणामध्ये दूर व्हाव्यात यासाठी गोंदिया जिल्ह्यातील समग्र शिक्षाच्या दिव्यांग मुलांसाठी काम करणाऱ्या समावेशित शिक्षण विभागामार्फत जिल्ह्यातील शून्य वयागटापासून तर अंगणवाडी आणि इयत्ता पहिली ते बारावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या अस्थिव्यंग मुलांसाठी शस्त्रक्रिया पूर्ण तपासणी शिबिर हे आता आयोजित करण्यात आलेलं आहे.
नागपूर येथील प्रसिद्ध बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास शिंगाडे यांच्या हॉस्पिटलमध्ये ह्या मोफत शस्त्रक्रिया सर्व होणार आहेत. नव्याण्णव विद्यार्थी आपल्या जिल्ह्यातले आपण स्क्रीनिंग करता आज निवडले होते. यांची सर्व टीम आलेली आहे. ते दोन स्वतः डॉक्टर आहेत, त्यांचे फिजिओथेरपिस्ट आहे, त्यांचे असिस्टंट डॉक्टर आहे, एक्सरे टेक्निशियन आहे. आणि यामध्ये सर्व जिल्हा रुग्णालय, बाई गंगाबाई रुग्णालय आणि आर बी एस केची सर्व टीम आणि सर्व शिक्षा अभियानची टीम यांनी सर चांगल्या प्रकारे एक हंड्रेड पर्सेंट मुलांची उपस्थिती ठेवली.
सदर कॅम्पमध्ये आम्ही झिरो ते अठरा वयोगटातील जे लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी ज्यां म्हणजे ज्या मुलांना जन्मजात किंवा जन्मजातच्या नंतर हाडाचा त्रास असते, ज्या चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या दैनिक क्रियामध्ये जे त्यांना त्रास असते, त्याच्या सस शस्त्रक्रिया करून किंवा त्यांना फिजिओथेरपी देऊन किंवा त्यांना जे मॅनेजमेंट लागते तज्ज्ञांचे मार्गदर्शन सूचनानुसार ते संबंधित हे कॅम्प ठेवण्यात आलेले आहे. सदर कॅम्प हे नागपूरचे आमचे Singade paediatric hospital, D I C आणि आर बी एस के या संयुक्त विद्यमानापणे डी आय सीमध्ये ठेवण्यात आलेले आहे.
पूर्ण गोंदिया जिल्ह्यातले जेवढे मुलं डिसेबल्ड बाळ आहेत लोकोमोटर डिसेबिलिटीचे, त्यांना आम्ही आज स्क्रीन करतोय. जसं ही बाळ आहे, फॉर एक्झाम्पल हिला स्पास्टिक हेमिप्लेजियाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये हिला हे डिफॉर्मिटी आहे, तर ह्या डिफॉर्मिटीला आम्ही त्यानुसार मग ऑपरेशनमध्ये करेक्ट करणार, राईट. सेकंड स्टेजला त्याच्यानंतर यांना या बाळांना लाँग टर्ममध्ये फिजिओथेरपी आणि बाकी सगळ्या गोष्टी लागतात. तर शासनाचे वेगळे जे उपक्रम असतात त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न करतो की त्या लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ह्या मुलांना जेवढेच मुलं स्क्रीन होतील ऑपरेशन करता त्यांना आम्ही नागपूरला बोलवणार. त्याच्यामध्ये जे ट्रॅव्हल अरेंजमेंट आणि बाकी जे आहे तिथलं शासनातर्फे आणि यांच्या डिपार्टमेंटतर्फे केल्या जाईल.